दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील कृषिराज साखर कारखाना जो आहे तिथल्या ऊस बिलासंदर्भामध्ये त्यांची काही बिल थकीत आहे शेतकऱ्यांची, याकरता म्हणून या भागातील आणि करमाळा असेल किंवा माढा भागातील काही शेतकऱ्यांनी या कारखान्याला ऊस दिला होता आणि त्यांना अद्यापही ऊस बिलाचे पैसे मिळालेले नाहीत. याकरता म्हणून आज रयत क्रांती संघटनेचे राज्याचे नेते प्राध्यापक सुहास_पाटील यांच्या नेतृत्वाखाली चेअरमन ॲडव्होकेट Ganesh_Patil यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला होता आणि अनेक शेतकरी हे ॲडव्होकेट Ganesh_Patil यांच्या भोसे येथील निवासस्थानी आले होते आणि त्यांनी तिथं ठिय्या आंदोलन केलं. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला होता. ॲडव्होकेट Ganesh_Patil जे चेअरमन आहेत या कारखान्याचे, ते स्वतःच ह्या आंदोलनाच्या ठिकाणी आले आणि त्यांनी आंदोलकांशी चर्चा केली. आणि बराच वेळ त्यांची इथं ही चर्चा सुरू होती आणि अद्यापही हे ठिय्या आंदोलन सुरू आहे. यावेळी प्राध्यापक सुहास_पाटील यांनी शेतकऱ्यांच्या घामाचे जे पैसे आहेत, हक्काचे पैसे आहेत, ते कारखान्यांनी द्यावे. त्यावेळी त्यांनी जिल्ह्यातल्या कोणकोणत्या कारखान्यांनी ऊस बिल दिलेलं नाहीये त्याची यादी पण वाचली आणि कृषिराज कारखान्यानं सुद्धा शेतकऱ्यांचे पैसे द्यावेत अशी मागणी केली. यावेळी त्यांनी पोलिसांनी पण समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनाही त्यांनी तेच सांगितलं की शेतकऱ्यांचे पैसे आम्हाला द्या, आम्ही इथून निघून जातो. दरम्यान पहा यावेळी झालेला संवाद, ठिय्या आंदोलन आणि या आंदोलनामध्येच येऊन बसलेले चेअरमन ॲडव्होकेट Ganesh_Patil व त्यांची चर्चा.
आज चाळीस लाख रुपये पेंडिंग आहे. तर मागच्या आठवड्यात सुद्धा ते प्रकरण प्रादेशिक सहसंचालकाच्या ऑफिसमध्ये जाऊन ज्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन धसाला लावलं त्यावेळेस त्यांचे काही पैसे रिलीज झाले. सिद्धेश्वर साखर कारखान्याने आज अठरा कोटी रुपये थांबवलेले आहेत. मातोश्री शुगर असेल, पुन्हा गोकुळ शुगर असेल, भीमा सहकारी साखर कारखाना आहे, असे आठ जवळजवळ साखर कारखाने आहेत की या साखर कारखाने आर आर सीची कारवाई करून सुद्धा आजपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? ऊस पिकवायचा, कारखान्याला घालवायचा आणि पैसे न देता त्याने हताशपणे कारखाना कधी पैसे देणार आहे, कधी पैसे देणार आहे याचक म्हणूनच राहायचं आहे. आणि तीच भूमिका आज बत्तीस तेहतीस महिने झालं या सगळ्या शेतकऱ्यांनी तुम्हाला ऊस घातला आणि आजपर्यंत तुमच्याकडून पैसे आले नाहीत. तारीख पे तारीख वारंवार होत गेले, म्हणून हे सर्व शेतकरी आज तुमच्या दारात याचक म्हणून आलेले आहेत. आणि यांची एकच भूमिका असेल की यांचे यांचे पैसे द्या. आणि जोपर्यंत यांचे आज पैसे झाले विड्रॉल खूप चांगलं होईल, उद्या झाले उद्या द्या, पण दोन दिवसात तरी अल्टिमेट ह्यांना द्या, तोपर्यंत हे पैसे घेतल्याशिवाय पाटील साहेब हे जाणार नाहीत, एवढं मात्र नक्की.
मी बी तुमच्याबरोबर बसतो, काय अडचण नाही. मी बी बसतो तुमच्याबरोबर, काय अडचण
मी आलतो, चालू होता.
नऊ. ऐका, तुम्ही तुम्ही चेक घेऊन गेला, चालू नव्हता.
हा, तेव्हा चालू होता.
ऐका, नाही नाही ऐका, तुम्ही ऊस पडलेला चालू झाला नाही साहेब, नाही चालू झाला तिथनं तसा ति नाही तुम्ही होता.
तिथं ऊस पडलेला होता, गव्हाण चालू होते. नाही ना, गव्हाण चालू होती, ऊस चालू होता.
ओ हो का, ही माणूस तिथं होता, माझा कारखाना बंद होता, तिथनं पुढे चालूच झाला नाही. अजिबात मी खोटं बोलणार नाही.
थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. ए, तू आलता तेव्हा कारखाना चालू होता का?
नाही नाही होय हो का?
दोन दिवसात देतो.
ठीक आहे
आणि आम्ही खोटं बोलायचं काय काम आहे? यात खोटं बोलणार नाही आम्ही, हे खोटं बोलणार नाही.
पावसे जरा थांबा, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या पावसे, ऐकून घ्या, हा
तुम्ही तुम्ही एक लक्षात घ्या, हाना मारा, तुम्ही मला उकसवलं तर मी हात जोडणार आहे.
ऐकून घ्या ना, हा
मला भांडणं करायचं नाहीत, मला कारखाना चालवायचा आहे.
तुमच्या तुमच्यापेक्षा आम्ही जास्त हात जोडणारे
बर,
नाही नाही ऐका की, मला कारखाना चालवायचा आहे, मला शेतकऱ्या दारात जायचं आहे.
आहे. ऐका,
हे भांडण करून आणि वाद करून मुद्दा मिटत नसतो.
भांडण भांडणाचा आमचा उद्देश नाही.
हा पैसे देण्याचा विषय मी ती द्यायला बांधील आहे.
कारखाना चालवा तुम्ही, दहा कारखाने चालवा.
आता ह्यात तुम्हाला काय बोलायचं असलं तर तुम्ही बिंदास बोला, पण मी द्यायला बांधील आहे आणि मी ह्या दोन दिवसात तिची पूर्तता करणार आहे. तुम्हाला त्याच्यावर आम्हाला काय बोलायचं असलं नाहीतर आमच्यावर गुन्हा नोंद करायचा असला बिंदास करा, मी याचक म्हणून तुमच्या पुढे बसलो.
ऐका ना आता.
माझं बी दोन शब्द.